नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 20. संत जोगा परमानंद, संत नरहरी सोनार व नामदेवांची परीक्षा. संत जोगा परमानंद. श्री गणेशाय नमहा. बार्शी गावात जोगा परमानंद नावाचे एक भगवत भक्त राहत होते. ते विरक्त, उदास व समाधानी वृत्तीचे होते. ते भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचे. नित्य पांडुरंगांची पूजा करावी, त्यांना 700 नमस्कार घालावे आणि गीतेचा एक श्लोक म्हणून मगच भोजन करावे, असा त्यांचा नित्याचा परिपाठ होता. एके दिवशी काही व्यापारी तेथील मंदिराच्या महाद्वारी उतरले. त्यावेळी खूप पाऊस पडून चिखल झाला होता व जोगा परमानंद त्या चिखलातच नमस्कार घालत होते. त्या समयी त्यांची ती निष्ठा पाहून एका व्यापाऱ्याला त्यांची दया आली. त्याने आपल्याकडील एक पितांबर त्यांना दिला व म्हणाला, स्वामी, कृपा करून याचा स्वीकार करा. त्यावर ते म्हणाले, हा पितांबर तुम्ही देवाला नेसवा, मला एखादे जीर्ण वस्त्र द्या. पण त्या व्यापाऱ्याने त्यांचे ऐकले नाही. तो पितांबर बळेच त्यांना नेसवला आणि दुसऱ्या बाजाराला निघून गेला. पितांबर नेसल्यानंतर तो मळेल म्हणून जोगा जपून नमस्कार घालू लागले. त्यामुळे दुपार झाली तरी त्यांच्या नमस्कारांची संख्या पूर्ण झाली नाही. भुकेने जीवही कासावीस झाला होता आणि अंगामधून घामाच्या धारा वाहत होत्या. ते विचार करू लागले, आज या नमस्कार रूपी भक्तिसेवेत आपल्याला जे कष्ट वाटत आहेत ते या पितांबरामुळेच, या वस्त्रलोभानेच आपल्या सेवेत अंतर पडले. ते काही नाही, या प्रमादाबद्दल आपण प्रायश्चित्त घेतलेच पाहिजे, म्हणजे भविष्यात अशी चूक पुन्हा होणार नाही. मग पश्चाताप करतच ते देवळाबाहेर आले. त्यांना रस्त्यावरून जाणारा एक शेतकरी दिसला. आपल्या दोन मस्तवाल बैलांच्या गळ्यात लोढणे अडकवून तो रानाकडे निघाला होता.
जोगांनी आपल्याकडील मूल्यवान पितांबराच्या बदल्यात त्याचे दोन्ही बैल मागितले. सौदा पटला. त्याने पितांबर घेऊन ते बैल त्यांना दिले. मग जोगा त्याला म्हणाले, आता मी सांगतो तसे कर. माझे दोन्ही पाय दोरखंडाने या बैलांच्या जोखंडाला बांध आणि यांना चाबकाने मार. तेव्हा त्यानेही परिणामांचा विचार न करता त्यांनी सांगितले तसे केले. त्यावेळी चाबकाचे फटके बसताच बैल पिसाळले आणि अरण्याच्या दिशेने वेगाने धावले. त्यांच्या मागून जोगांचा देह आपटत फरफटत जाऊ लागला. त्यामुळे त्यांचे सर्वांग ठेचकळून रक्तबंबाळ झाले. त्वचा सोलून निघाली आणि मांसाचे तुकडे पडून हाडे दिसू लागली. पण हा देहदंड भोगत असतानाही जोगा हरिभजन करीत होते. तेव्हा पांडुरंगांना त्यांची दया आली. त्यांनी त्वरेने धाव घेऊन त्यांची मुक्तता केली. कृपादृष्टीने पाहून त्यांना पूर्ववत केले आणि प्रेमाने दृढ आलिंगन देऊन म्हणाले, जोगा, तुमच्याकडून कोणताही अन्याय घडलेला नसूनही एवढे निर्वाण तुम्ही का मांडलेत? यावर जोगा म्हणाले, देवा पांडुरंगा, एका वस्त्रापायी तुमच्या सेवेत माझ्याकडून खंड पडला. ही गोष्ट मला सहन झाली नाही, म्हणूनच मी स्वतःला ही शिक्षा करून घेतली. आता तुमच्याकडे एकच विनंती आहे, तुमची माझ्यावरची ही कृपादृष्टी अशीच अखंड ठेवा. एके दिवशी पांडुरंगांनी जोगांची गोष्ट आपल्या अन्य भक्तांना सांगितली. तेव्हा ज्ञानदेव महाराज म्हणाले, देवा, एकापेक्षा एक श्रेष्ठ भक्त निर्माण करणे या तुमच्या लीलेला अंतच नाही. त्यांच्या प्रेमसुखाचे सोहळे केवळ तुम्हीच जाणता. संत नरहरी सोनार. पंढरपुरात नरहरी सोनार म्हणून एक शिवभक्त राहत होते. ते मल्लिकार्जुनांची पूजा अर्चा करत, पण पांडुरंगांना ते मानत नसत. त्यांना श्रीहरींचा इतका तिटकारा होता की त्यांच्या देवळाच्या शिखराकडेही ते पाहत नसत. एके दिवशी एका सावकाराने पांडुरंगांना, मला मुलगा झाला तर तुम्हाला सोन्याचा रत्नजडित कडदोरा अर्पण करीन असा नवस केला. पुढे त्याला मुलगा झाल्यावर नवस फेडण्यासाठी त्या सावकाराने पंढरपुरामध्ये आगमन केले.
पंढरपुरात आल्यावर त्याने पुजाऱ्यांकडे कुशल सोनाराची चौकशी केली असता त्याला नरहरी सोनाराचे नाव समजले. त्याप्रमाणे तो त्यांना भेटला आणि हिरे रत्ने सुवर्ण देऊन पांडुरंगांसाठी कडदोरा बनवण्यास सांगितले. त्यांनी त्याला पांडुरंगाच्या कमरेचे माप आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने माप आणले. नरहरी सोनाराने सुवर्ण मेखला बनवली. ती तयार झाल्यावर सावकाराने पांडुरंगांची षोडशोपचारे पूजा करून ती त्यांच्या कटीभोवती बांधण्याचा प्रयत्न केला, पण ती लहान झाली. म्हणून त्याने नरहरींकडे जाऊन ती वाढवून आणली, तर आता ती सैल झाली. अशा प्रकारे ती मेखला कधी आखूड तर कधी सैल होऊ लागली. ती बरोबर बसण्यासाठी नरहरींनी खूप प्रयत्न केले, पण उपयोग झाला नाही. सावकारही चिंतातूर झाला. त्याने नरहरींना आता तुम्ही स्वतःच येऊन प्रभूंच्या कटीचे माप घ्या अशी विनंती केली. तेव्हा नरहरी म्हणाले, मी शैव आहे. भगवान शंकराशिवाय अन्य देवांचे दर्शन मी घेत नाही. पण शेवटी सावकाराच्या आग्रहास्तव आपले व्रत मोडू नये म्हणून त्यांनी वस्त्राने डोळे बांधून पांडुरंगांच्या देवळात प्रवेश केला. त्यांच्या या वेडेपणाला लोक हसत होते आणि त्यांना अभागी म्हणत होते. पण नरहरींना लोकांची पर्वा नव्हती. गाभाऱ्यात गेल्यावर ते पांडुरंगांची मूर्ती आपल्या हातांनी चाचपून पाहू लागले. तेव्हा ती मूर्ती त्यांना आपल्या आराध्य दैवताची म्हणजे भगवान शंकराची आहे असे जाणवले. त्यांनी आश्चर्याने डोळ्यांवरील पट्टी काढून पाहिले तर पांडुरंगांची सावळी गोमटी मूर्ती समचरणात उभी असलेली दिसली. त्यांनी पुन्हा डोळे झाकले व पुन्हा हातांनी मूर्ती चाचपून पाहिली तर ती पुन्हा शिवजींचीच आहे असे स्पर्शावरून स्पष्ट जाणवले. त्यांनी पुन्हा डोळे उघडले. समोर पाहिले तर समोर पांडुरंग मूर्ती. तो चमत्कार पाहून त्यांना काय समजायचे ते समजले. त्यांनी प्रभूचरणांवर मस्तक ठेवून पांडुरंगांना वंदन केले.
त्या समयी हरिहरांमध्ये भेदभाव केल्याबद्दल त्यांना खूप पश्चाताप वाटत होता. त्यांनी पांडुरंगांची क्षमा मागून त्यांची मनपूर्वक स्तुती केली. तेव्हा प्रसन्नचित्त श्रीहरी त्यांना उद्देशून म्हणाले, नरहरी, तुम्ही मला अतिशय प्रिय आहात, म्हणूनच तुम्हाला माझे व शिवजींचे ऐक्य दाखवण्यासाठीच मी ही लीला केली आहे. यापुढे आमच्यात भेद करू नका. तेव्हापासून नरहरींच्या समाधानासाठी पांडुरंगांनी आपल्या मस्तकी शिवलिंग धारण केले. अशा प्रकारे रुक्मिणीनाथ पांडुरंग आपल्या भक्तांचा मनोभंग करीत नाहीत. ते निजकृपेने आपल्या भक्तांना सांभाळतात आणि यथायोग्य उपदेशही करतात. संत नामदेवांची परीक्षा. एके दिवशी पांडुरंग नामदेवांना म्हणाले, मी सर्वांभूती आहे, हे तुम्ही सतत लक्षात ठेवा. यावर नामदेव म्हणाले, देवा पांडुरंगा, हे मला कशाला सांगत आहात? कारण तुमच्याच कृपेने मी सर्वांवर दया करतो. मला सर्वांभूती फक्त तुम्ही आणि तुम्हीच दिसता. त्यांच्या या बोलण्यावर पांडुरंग काहीच बोलले नाहीत. पुढे द्वादशीच्या दिवशी नामदेवांची परीक्षा घ्यावी म्हणून पांडुरंगांनी एका काळ्या कुत्र्याचे रूप घेतले आणि अन्नाच्या आशेने भोजनास बसलेल्या यात्रेकरूंसमोर जाऊन उभे राहिले. पण कोणीही त्यांना खाऊ घातले नाही, म्हणून ते त्यांच्या पात्रांमध्ये तोंड घालू लागले. तेव्हा प्रत्येकाने त्यांना हडहड करून किंवा मारून तेथून घालवून दिले. मग ते हळूच नामदेवांपाशी गेले आणि त्यांच्या पानातील भाकरी उचलून पळाले. ते पाहून नामदेव तुपाची वाटी घेऊन त्यांच्या मागे धावले. त्यांनी श्वानरूप श्रीहरींना गाठले आणि, अहो, कोरडी भाकरी कशाला खाता, ती या तुपाबरोबर खा, असे म्हणून ती भाकरी तुपात बुडवून त्यांना भरवू लागले. हे दृश्य पाहून सर्व लोक हसत होते आणि यांना सर्व जीव सारखेच असे कुत्सितपणे बोलू लागले. तेव्हा श्वानरूपातील पांडुरंग म्हणाले, नामदेव, तुम्ही मला कसे ओळखलेत? नामदेव म्हणाले, प्रभू पांडुरंगा, त्याची खूण विसोबांनी मला आधीच सांगून ठेवली आहे. हे ऐकून भक्तप्रिय श्रीहरी परमसंतुष्ट झाले आणि त्याच स्वरूपाने अंतर्धान पावले. हे दृश्य अनेकांनी पाहिले आणि श्वानरूपात आलेल्या पांडुरंगांना आपण का खाऊ घातले नाही याची खंत करू लागले. एकदा कार्तिकी एकादशीला पांडुरंग नामदेवांना म्हणाले, आज आपण एकत्र भोजन करूया. यावर ते म्हणाले, देवा पांडुरंगा, आज आम्हा वैष्णवांना अत्यंत प्रिय असलेली एकादशी आहे. या व्रताला आम्ही सर्वश्रेष्ठ मानतो. या दिवशी कोणीही भोजन करीत नाही. म्हणून मी जेवलो तर मला जन्मोजन्मी तुमचा वियोग घडेल. तेव्हा पांडुरंग म्हणाले, ते कितीही खरे असले तरी ज्या निष्ठेने अंबरीश व रुक्मांगदांनी हे व्रत केले ती व्रतनिष्ठा सध्या कोणामध्येच दिसत नाही. अनेक लोक एक उपचार म्हणून हे व्रत करतात, त्याने काय साध्य होणार? यावर नामदेव म्हणाले, देवा, तुमची माझ्यावर कृपा असेल तर माझी व्रतनिष्ठा कधीही डळमळणार नाही. ते ऐकून पांडुरंगांनी नामदेवांची परीक्षा घेण्याचे ठरवले. पुढे एका एकादशीला त्यांनी मळके वस्त्र नेसलेल्या वृद्ध उपाशी ब्राह्मणाचे रूप घेतले आणि नामदेवांच्या द्वारी उभे राहून म्हणाले, भुकेने माझा प्राण कंठाशी आला आहे, मला भोजन द्या. त्याची ही आर्त हाक ऐकून नामदेव बाहेर आले आणि आपले हात जोडून म्हणाले, विप्र महाराज, आज एकादशी असल्यामुळे मी आपणास भोजन देऊ शकत नाही, पण खजूर, फळे असे उपवासाचे पदार्थ देतो, त्यांचा स्वीकार करा. यावर ते म्हणाले, मला फराळाचे जिन्नस नकोत, मला भोजनच हवे. तुम्ही मला भिक्षा दिली नाहीत तर माझा प्राण जाईल आणि तुम्हाला ब्रह्महत्येचे पातक लागेल. यावर नामदेव म्हणाले, पांडुरंगांना शरण गेल्यामुळे मी पाप पुण्याच्या पलीकडे गेलो आहे. आता पापामुळे मला नरकात जावे लागणार नाही. हे ऐकून ते द्विजवर्य म्हणाले, याचा अर्थ तुम्हाला भूतदयाच नाही. मग या ज्ञानाचा काय उपयोग? मी भुकेने तडफडून मेलो तरी तुम्हाला त्याचे काही वाटणार नाही.
नामदेव म्हणाले, विप्र महाराज, असे का म्हणता? मी अन्नदान न केल्याने तुमचे प्राण गेले तर मी सुद्धा मरण पत्करीन. ते ऐकताच विप्ररूप श्रीहरींनी खरोखरच डोळे फिरवले आणि नामदेवांच्या अंगणातच मरून पडले. ते पाहून लोकांची मोठी गर्दी जमली. अन्न न दिल्यामुळेच या निष्पाप ब्राह्मणांना मरण आले आहे, म्हणून ते सर्व लोक नामदेवांची निंदा करून त्यांना दूषणे देऊ लागले. पण त्या सर्वांकडे दुर्लक्ष करून नामदेवांनी त्यांचे प्रेत भीमातीरी आणले. तिथे चिता रचली. ते प्रेत त्या चितेवर ठेवून स्वतःही त्यांच्या बाजूला निजले आणि चितेला भडाग्नी दिला. ते पाहून सर्वांना मोठे नवल वाटले. चितेने चहूकडून पेट घेतला तर काय नवल, ते मृत ब्राह्मण चितेवर उठून बसले. त्या विप्र रूपातील पांडुरंगांनी ते रूप टाकून आपले चतुर्भुज रूप धारण केले आणि नामदेवांना आलिंगन देऊन म्हणाले, नामदेव, तुमच्यासारखे भक्त त्रिभुवनात सापडणार नाहीत. धन्य आहे तुमची भक्ती आणि धन्य आहे तुमची व्रतनिष्ठा. अंबरीशांसाठी मी 10 वेळा गर्भवास सोसला आणि या बुद्धावतारात तुम्ही बोलावलेत म्हणून सगुण साकार होऊन राहिलो आहे. आपले मनोगत व्यक्त करून ते अदृश्य झाले आणि नामदेवांना दूषणे देणारे लोक त्यांच्या चरणांवर नतमस्तक झाले. अध्याय 20वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.